शुभ सकाळ मंडळी. बरोबर सकाळच्या 5:30 वाजलेले आहेत आणि फक्त 15 मिनटं ते अर्धा तास ह्याच टायमिंगचा टाईम राहिलेला आहे लाईटीसाठी, लाईट जायला. तर इतके म्हणजे जाग आली पटकीनं, तर उठून असं आल्याबरोबर बटन चालू केलं कुट्टीचं, कारण तेवढ्या वेळेत आपली कुट्टी करून झाली पाहिजे, नाही तर मग दिवसभर आपल्याला कुट्टी भेटणार नाही. कारण थ्री फेजची लाईट आहे आणि रात्री 9:45 ते सकाळी 5:45 ते 6 अशा टायमिंगला लाईट जातेच जाते. आणि इथला बल्ब आहे ना जाई करायला लागला, इथं काहीतरी असं म्हणजे कुट्टीच्या व्हायब्रेशननी ना थोडंसं हे जाळीला हल्लं की असं हे बल्ब जाई करतोय. तर कुट्टी करायची चालू आहे. आणि बघा इतक्या म्हणजे आता 6 वाजत आल्या तरी पण आहे ना अंधारच आहे वाटतोय. तर बघा आपली कुट्टी करून एवढी झालेली आहे, अशी भरपूर अशी कुट्टी करून झालेली, म्हणजे आपल्याला जेवढी दिवसभरात लागते तेवढी आपली कुट्टी करून झालेली ना. आज फक्त ऊसाची कुट्टी केलेली आपल्याला, आणि दुसरं काही गवत हे काढणं झालेलं नाही. रात्री जे भैयानी आणि सुनबाईंनी जे ऊस तोडून आणला होता तेवढ्याच ऊसाची आपल्याला कुट्टी झालेली. आणि बघा लाईट पण म्हणजे 1-2च मिनटं राहिले ते, नाही तर लाईट जायच्या टायमिंग झालेलाच आहे. आणि आपली कुट्टी पण करून झालेली. तर हे रोजचं आपलं टायमिंगचं झालेलं आहे. म्हशीला नेऊन कंपाऊंडच्या बाहेर थोडंसं बांधलं की बरोबर चिमुकाट्याचं हे गवत आहे तर ती खाऊन जगून निघते चांगली. आणि चांगली 10 वाजेपर्यंत चांगली चटकली उन्हामध्ये की भरपूर असं पाणी पिती, पोहून घेते, मस्त असं मजा करते ती पाण्यामध्ये. तर तिला तिकडची तिकडं सोडून असं पाण्याकडे नेलेलं आहे ह्या कलोळावर आपल्या. आणि आज तिचं पिल्लू नाही आलेलं, त्याच्यामुळं इथपर्यंत यायला वडून वडून आणलेली, तिला जरा येड्यावानी करते ती, वगैरे आली नाही तिच्या मागं म्हणून. पण ही इतकी म्हैस चोकनाळ आहे ना खरंच, म्हणजे तिने म्हशीच्या जातीने कसं सगळं आबळगबळ सगळं खात्यात, आपण अजिबात नाही. फक्त गोळी पेंड खाती, सरकी पेंडही खात नाही, शेंगदाणा पेंडही खात नाही आणि मक्का भरडा जो असतो ना मक्काचं पीठ ते सुद्धा खात नाही, फक्त सुग्रास खाते ती. त्याच्यामुळे ना दूध पण तिचं म्हणजे असं जरा हे आपल्याला म्हशीचं जसं दूध पाहिजे ना तसं नाही, थोडी कणाला म्हैस नाहीच आहे, पातळच दूध निघतंय.
येतंय म्हणून त्याला काय झालं बनायला पुढचं बनवायचं, त्यांना पगार घ्यायचा आहे.
शेंड खाली करून वांगी लावावं लागत असते. तर
पगार सुरू करायचं त्यांना.
पण हे सुकलंय ना बघ ना कसं.
मग काय नाही ते येत असतं.
आणि मग तुम्ही रतन त्या पाण्यात ह्याच्यात कमन नाही ठेवलं मग?
पाण्यातच ठेवलं होतं,
कुठं लावायचे?
नाही वा, चिखलाचा गोळा करायचा बाई गाई.
पण हे झालं होतं ते आणलं तसं तसंच झालं.
कुठं लावायचे तू वांगी?
हिथं लावते हे इथं असं हिला.
घे इकडं खवते मी.
आया वर्ष बुडवा किती मुळ्या तरी त्याच्या.
मुळ्या बुड्या ह्याच्यात पाणी टाकू त्याला, त्याच काय नाही लगेच फुटतंय. नाहीतर त्याचं जे लावलेलं असतं का ते पाणी पाला कधी बी हीच होतो.
हे कसलं खराबच पाणी दिसतंय.
नाही खराबच आणलंय ते. हा
चिलटन मिलतंय थांबा.
कसं
दोन दोन लाव म्हणा, दोन लाव.
दोन दोन लाव म्हणा, दोन लाव, दोन लाव.
होती वांग्याची बाजारातून एकच जुडी आणली होती 10 रुपयाची एक, त्याच्यामध्ये 20 रुपये असतील, तर ती लावून घ्यायची.
एखादं गेलं एखादं आलं तरी.
पण कालच लावायचं, पण कसं लक्षात पण आलं नाही.
रविवारीच आणला.
तसं चिखलाच्या इथं थोडंसं हौदात असं खोसून ठेवलं होतं तरी पण सुकलं तरी काही हरकत नाही.
आलं येते दोन झाडं आले तर हे भरपूर होते.
ह्याचा जो पाला आहे ना, जो लावताना असतो ना सुरुवातीचा, तो पाला राहतच नाही, गळूनच पडतो. तर दुसरं नवीन ह्याला नवती फुटत असते अशी रोप आणल्यानंतर. तर ते वांग्याचं रोप आहे ना इथं पाटाला लावून घ्यायचं चालू आहे बघा.
मंदाबाई अगोदर पाणी टाकावं लागलं म्हणजे जाम होईन ते, पुन्हा पाणी टाकल्यावर ढिल्लं होईन ते.
हो. हो घ्या इकडे इकडे घ्या.
धर.
बता म्हणून
हम्म.
दाबा ते हे होता एक.
ते ह्याच्यामुळे इकडे पाणी घेता येत नव्हतं ना ग, म्हणून राहून गेलं तर ते.
होता.
इथं दाट होत आहे मंदाबाई, दाट होत आहे, पुढं लाव जरा.
हो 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 होता. होता.
पाणी पुरायचं नाही मग आधीच हे सांगा.
पूर दिले लांब नाही तर आणू बॅलर मधलं हे करून.
तिथं लय वाळलं.
लय मोठी वांगी लागवड केली म्हणून दोन बाया घेतल्यात आहे.
आका एक एकरचं लागून द्या, मी मुदाम लावली ही एक जळाल्या झाली.
आहे म्हणा बाई, तिथं 3 रोपं लावले का काय? नका लावू, आपलं 2 2 लावा.
येत असतंय,
3 3 म्हणल्यावर झुमका होतोय.
जाऊ दे मग. हे मालून बाय पुन्हा चिटकाला पुन्हा वाटलंच तर हे करू एखादं.
का
अगं बाई, तुला निघाले.
टाका कळशीतला एक ग्लासभर टाकू,
नाही पुरतोय ना, रोपं संपले वाटतं.
बस झाले.
किती रोप आहेत व? 1 2
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10 रुपयाचे आणले होते, 20 एक रुपये हे 20.
10 रुपये 20 20. जर रक्त निघायचं नाही दाताचं तुमच्या. आणि दात माझे तसले दुधी दात आहेत माझे, खपलं निघत आहेत, खपलं दात.
पिटी
दुधी दात
पिटी पिटी तर माझे बी
हां
पिटी म्हण, दुधी दात नाही.
तसलेच आहेत.
हो, ते पिटी दात आहेत, खपलं पडत आहेत, खपलं.
पिटी माझे बी पिटीच आहेत.
हां
जिज आपण हे जिजनी कसं लागत आहे तसे ते दात जिजत आहेत जणू.
हम्म हम्म हम्म.
अन्नाचा कण गेला ना मग ते पिवळं पडत जणू अन्नाचे कण. उलची खिंड असली ना अन्नाचा कण जातो जणू त्याच्या डॉक्टर म्हणून.
काय करायचंय ग ट्रॅक्टरला गोंदाबाला बघ ना, ट्रॅक्टर म्हणजे ट्रॅक्टर थांबाळा म्हणतात त्याला, का डिझेल आहे का त्याला, का काही आणायला जायचंय म्हणून हाई, का पुन्हा त्याच्यात पंक्चर झालंय म्हणून हाई, का काय सर्व्हिसिंग करायची म्हणून. म्हणले 1.5 लाखाचा वहिनी धंदा केला बैलांनी.
अहो बैल कुणाच्या बापाला कवाच ऐकू शकत नाही तर, आणि इनी टाइम हातात धरायला बैल इथं.
आणि ट्रॅक्टरचं काय करायचं?
पण हे आता नग वाटतात ना सांभाळायला बैल
हो बैल सांभाळणारच सक्सेस राजा येतो खरा मग माणूस ती होय आता भंगार धंदार तर कुणी बी.
शेतकरी. म्हणले इकायला काढले होते बैल, पण म्हणले नाही का इकले तर बघा, म्हणले तेवढा धंदा केला म्हणले बैलांनी 1.5 लाखाचा,
1.5 लाखाचा.
आणि अजून जाऊ शकतात कारखान्याला जाताना आता एवढं डुबान बिबान आला चान्स होतं त्यांचे बैल.
1.5 लाखाचा धंदा केला. अर्ध्या कोयचे सुनंदाने उचल घेतली,
हो
अगं बाय,
म्हणले जनावर आहेत आता खायला वाढ हे होईन.
वाढ होईना. ती बाई बी चांगली बाय, कष्टाळू,
हो बे, लेकरं बी नशिबाला त्यांच्या लयच भारी इथं
लय लेकरं बी चांगली ते बाई.
त्यांचा परपंच सुरळीत आहे चांगला.
नाही काय आपलं, म्हणजे असं खात्यात बंधू म्हणून इतकं हे नाही टुमटुमीत.
हो ना मग समजा
का करायचे ह्याच्यावर काही असो, फक्त व्यसन नसू नाही घरात कुणाला.
तुम्ही म्हणतात काहीतरी पाहिजे असं. <laughs> आता तुम्हाला
अगं म्हणजे सुपारी फिपारी काही तर म्हणताना सांगितलं बाई तपकिरीचं
आपल्याला मग आता बडीशेप खायची नाही तर तपकीर खायची.
नको यार, त्याने रक्त कमी होतं.
बडीशोपनी कोण म्हणलं?
हो होतं बाई जण डॉक्टर लोक
अगं रक्त शुद्ध होतं म्हणतात का?
कमी होतं, रक्त कमी होतं, त्याने कोरडं शिरायला पडतं त्याने.
सगळ्याच चिकन सुपारी चांगली आणि हे जी सुपारी खाल्ली ना आपण ती तसली दुसरी, त्याने बी जाळी बनवती.
मग सगळ्यात सोपं आपलं पातन कात खायचा हे
छताला.
पातन का?
<laughs> पानन कात खायचा.
त्याने बी हे होतंय.
आहे का?
काय होतंय पानाने? काय नाही होत बाई.
रक्त वाढतंय बरं का त्याने.
ती हे
पानाने आणि काताने तर खोकला येत नाही.
नाही नाही.
दमा होत नाही.
पण चुना आहे का?
हो.
हो.
चुन्याने टाचाचं दुखणं जरी असलं ना तरी राहतं चुना. मालक आमचे किती दिवस आहे ना चुन्याची गोळी पाण्यात प्यायची.
हां हां.
चुना खावा मग असा कसा चुना हिवायचा, मग तोंडातलं यायचं म्हणून हे करायचं.
तर अशा आमच्या गप्पा चालू असतात.
चुन्याच्या गोळ्याने फसली.
तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.